नमस्कार, लाईव्ह जागरूक वसईमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्रात सध्या विधानसभा निवडणुकीत नेमकी जनता कोणाच्या बाजूने कौल देते हे पाहणे औत्सुक्याचे झाले आहे. सर्वच पक्षांच्या उमेदवारांचे पदाधिकारी तसेच कार्यकर्ते यांनी सर्वत्र प्रचार, चौकसभा तसेच बाईक रॅली काढल्या. अखेर आज प्रचार थंडावला. आपलाच उमेदवार जिंकून यावा यासाठी बहुजन विकास आघाडीच्या समस्त कार्यकर्त्यांनी प्रचारादरम्यान अथक परिश्रम घेतले. 133 वसई विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार हितेंद्र ठाकूर यांच्या प्रचारासाठी कामण येथील सर्व बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या ताकदीने मैदानात उतरले होते. 35 वर्षांची बहुजन विकास आघाडीची यशस्वी सत्ता कायम टिकून राहावी यासाठी त्यांनी कामण येथे प्रचार सभेचे आयोजन मिळून केले होते. या भेटीदरम्यान आमदार हितेंद्र ठाकूर यांनी समस्त नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या व त्यावर लवकरात लवकर तोडगा काढण्यात येईल असे सांगितले. लोकसभा निवडणुकीमध्ये कामण परिसरातील लोकांना त्यांनी सांगितले होते की जोपर्यंत कामणवासियांना मी पाणी देणार नाही तोपर्यंत मी तुमच्याकडे मत मागायला येणार नाही. त्यांनी त्यांचे वचन पूर्ण केले व आमदार हितेंद्र ठाकूर यांच्या आशीर्वादाने आणि बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांच्या प्रयत्नाने कामणगावच्या रहिवाशांची तहान भागली. या भेटीदरम्यान आमदार हितेंद्र ठाकूर यांचे माता भगिनींनी औक्षण करून त्यांचे स्वागत केले. या ठिकाणी नागरिकांची मोठी रीघ लागली होती. सर्व धर्मातील नागरिकांनी आपापल्या समस्या आमदार ठाकूर यांच्या समोर मांडल्या. पाणी देणे हे पवित्र काम आहे आणि पाण्यावर तर मी फालतू राजकारणच करत नाही असे ते यावेळी म्हणाले. तुमच्या परिसरातील सर्व समस्यांचे निराकरण करण्याचा मी अवश्य प्रयत्न करेन असा विश्वास त्यांनी उपस्थित नागरिकांना दिला. त्यांनी यावेळी मी नागरिकांना खोटी आश्वासन देत नाही, एक तर काम करतो किंवा नियमात बसेल तर काम होणार नाही असे स्पष्ट सांगतो. नागरिकांना ताटकळत ठेवत नाही व फेऱ्याही मारायला लावत नाही असेही ठाकूर म्हणाले. क्रिकेट ग्राउंड बांधण्यासाठी महाराष्ट्र शासनाची जागा असेल किंवा गुरुचरण जागा असेल तरी मी यासाठी नक्कीच प्रयत्न करेन. जात धर्म मी मानत नाही, सर्वजण आपलेच आहेत. एक जात एक धर्म यावरून जर कोणी राजकारण करत असेल तर तो कधीच आयुष्यात पुढे जाऊ शकत नाही असा संदेशही त्यांनी उपस्थित नागरिकांना दिला. मी जर विकास काम केली असतील व तुमच्या दुःखात जर मी धावून आलो असेल तरच मला मत द्या, अन्यथा देऊ नका असेही ते यावेळी म्हणाले.
मी जर खरोखरच तुमच्या मताचा हकदार असेल तर मला येत्या 20 तारखेला शिट्टी या चिन्हावर बटन दाबून मत द्या व बूथवर गर्दी करू नका, असेही ते म्हणाले. येणाऱ्या 5 वर्षांसाठी मी तुमच्यासोबत राहण्याकरता कटिबद्ध आहे, असेही ते म्हणाले. त्यांनी या सभेदरम्यान समस्त कार्यकर्त्यांचे आभार मानले व कौतुकही केले. आमदार हितेंद्र ठाकूर यांच्या या भेटीदरम्यान महिला, भगिनी आणि तरुण कार्यकर्त्यांचा उत्साह वाखणण्याजोगा होता. यावेळी प्रभाकर म्हात्रे, रत्नाकर सावंत, कमलाकर जाधव, सुनील आचोळकर, रमेश गोरकाना, हजरत शेख, दिनेश म्हात्रे, जावेद म्हात्रे, कुंदन विरारकर, कन्हैया भोईर आदी पदाधिकारी उपस्थित होते.
अर्धा कप चहा थंड बघून त्यांच्याशी कामाची चर्चा केली. जी जी कामं करू शकतो, मग वैयक्तिक असतील, सार्वजनिक असतील, मॅक्झिमम सार्वजनिक कामाकरताच लोक येतात, कार्यकर्ते येतात, ती ती मॅक्झिमम कामं आपल्या विभागात करण्याचं काम मी निश्चित केलंय. आश्वासन तर मी कधी देतच नाही, बघू हे देखील मी कधी बोलत नाही. एक तर करतो किंवा होणार नाही. जे काम होणार नसेल त्याच्या बाबतीमध्ये उगीच लटकवट करणं, बघतो फिरवायचं, हे उपद्व्याप मला तुम्ही इथे 90 पासून बघतात, कधी केलेलं नाही. ते करतो, नियमात बसत नाही, काम होणार नाही, उगीच फेऱ्या मारून कशाला स्वतःचा वेळ वाया घालवतो, असं स्पष्ट मी बोलत आलो. इकडे उल्लेख केला तर पाणी आल्याशिवाय त्याच्या बाबतीमध्ये कार्यकर्त्यांचे आभार मानेल. जर कार्यकर्त्यांनी इंटरेस्ट नसता घेतला तर मला या इलेक्शन नंतर यायला लागलं असतं. पण कार्यकर्ते पण चांगल्या प्रकारे आपले तुमचे स्थानिक कार्यकर्ते सगळेच चांगल्या प्रकारे धावपळ करत होते, त्यांनी मेहनत घेतली. त्याच्यामुळे अगदी 2-3 दिवसापूर्वी आलं मला कमलाकर पासून सगळ्याच मान्यवरांचे, लोकांचे फोन आले, आता धन्यवाद बोलल्याप्रमाणे आलं, चला बरं आहे, आलं ना, विषय संपला. इकडे ठीक आहे, नवीन फिल्ट्रेशन प्लांट लावू तलावावर आपण वेगवेगळे ऑप्शन तयार ठेवतो. तुम्हाला कामणच्या पाण्याचा प्रॉब्लेम माहित होता, खिंडीमुळे पाणीच पडत नव्हतं, त्यामुळे अख्खा तिवरी, राजवली, नायगाव, बाफाणा करत या इकडे कामणला म्हणजे उलट यायला लागलं. नाही तर खरं तर कधीच यायला पाहिजे होतं पाणी. जर सरळ आलं तर इकडे बेटाने उल्लेख केला, का जी मीरा भाईंदरला जातात त्याच्यातून आपल्याला इकडे भविष्यामध्ये, म्हणजे मी तुम्हाला एक सांगतो ना, ही जी लाईन आली आहे त्यात उद्या जर काय प्रॉब्लेम झाला कसं होते, आपण सगळे फटाफट कनेक्शन घ्यायला तयार होतो पाईपच्या कॅपॅसिटीपेक्षा जास्त. तर अशा वेळी भविष्यामध्ये लोकसंख्या वाढेल, त्यावेळी त्या पाण्याचा प्रॉब्लेम येईल, त्यावेळी नायगाव करता आणि या कामन म्हणजे खिंडीच्या नंतरच्या विभागाकरता एक दोन टॅप आपण त्या लाईनीवरून पण घेणार आहोत. आणि त्या टॅपनी आल्यावर मला वाटते तो 1001% कायमचा प्रश्न, म्हणजे कितीही कनेक्शन वाढलं तरी सुटते, कारण का पुढे जाणाऱ्या पाण्यातलं कायम स्वरूपी ते कनेक्शन आपल्याला या गावाकरिता मिळेल. कारण मी एक बोलतो, आता 4 दिवस बघताय तुम्ही पाणी आलं पोचलं, भविष्यात एक 2 महिन्यांनी, 6 महिन्यांनी, वर्षांनी पुढे काय झालं, हे काय इलेक्शन करता आणलं. पाण्यामध्ये मी ते फालतू राजकारण करत नाही. किमान पाणी हे पवित्र काम आहे, त्याच्यामध्ये फालतू राजकारणाचे उपद्व्याप मी कधी आजपर्यंत केलेलं नाही. पाणी मिळणार आणि ते नीटच मिळणार. भविष्यात ह्याच्यापेक्षा म्हणजे आज जे पाणी येईल त्याच्यापेक्षा चांगलं होईल, एवढ्या वेळी सांगतो. इकडे बाकी बेटानी कुठे किती करोडचं काम झालं, गल्ली बोळातले रस्ते किती झाले, काय झालं, आणि इकडे खास करून महिलांचे आभार मानतो. का बोलायला सांगितलं तर जास्त काही समस्या सांगितल्या नाही, याचा अर्थ मी असं नाही समजत काही इकडे समस्या नाही मिळत असतील कदाचित. तुम्ही आता काय बोलायचं, आपलं महत्वाचं ते काम झालंय ना पाण्याचं, आता नंतर बोलू. आणि कुठे जातात आप्पा पळून, ऑफिसवर पकडू शकतो. आपण विचार केला असेल किंवा आम्ही येण्याच्या अगोदर जयंतांनी दम दिला असेल, इकडे काय बोलायचं नाही, आपण आहे ना बायका बायकोला दम दिलाय आणि बायकोला दम दिला आणि बायकोनी सगळ्यांना दम दिला असं. तर त्या बायकोनी दम देऊन सुद्धा ऐकलं नाही. ती ग्राउंडच्या बाबतीत बोलले, त्याचं उत्तर तुम्ही काय दिलंच नाही. ग्राउंड कुठेच नाही इकडे. हा
सर्वे नंबर 28 11 11.
जा ना, मग जर जागा असेल तर विषय कुठे येतो?
महाराष्ट्र शासन.
जागा महाराष्ट्र शासनाची असो, गुरचरणची असो, कोणतीही असो, तिथं जागा असेल तर मी आज सांगतो ना, तर ग्राउंडचं पण काम करू. अरे लोकांकरताच करायचं आहे ना. त्याच्यामध्ये मोठी गोष्ट कोणती, आणखी दुसरं कोणतं तरी एक काम सांगितलं, इकडे जरा जोरात बोललाय, पाण्याचं काय बोला आणि काय रस्ता त्याचं उत्तर दिलं 400 कोटी वगैरे वगैरे, आणि इमर्जन्सी करता काहीतरी 36 का 37 कोटी पॅच वर्क करता 37 क्रोर ते पण मंजूर झालेलं आहे. त्याच्यामुळे तो काय येणार नाही, काम चालू आहे. काही ना कदाचित राजकारण पण करायचं असेल, मला शिव्या खायला मिळाव्या, ज्यांच्याकडे खातं आहे तेच कदाचित असं राजकारण करत असेल, त्या राजकारणाला पुरून उडवणार आपण सगळी लोक इकडे आहेत. प्रभाकर म्हात्रेंनी इकडे बोलताना सांगितलं का समस्त आगरी समाजातर्फे, म्हात्रे साहेब तुम्ही एका समाजाचे नेते नाही, तुम्ही एकदा आशीर्वाद वडीलधारी म्हणून दिले त्याबद्दल मी आभारी, तुमचे आशीर्वाद असेच मिळतो या राहून द्या, पण तुम्ही एका समाजातर्फे नाही, सगळेच समाज आपले आहेत. सगळ्याच लोकांच्या तर्फे मला शुभेच्छा पाहिजे. एक जात एक धर्म याच्यावर जर कोण राजकारण करायला लागलं तर आयुष्यामध्ये पुढे जाऊ शकत नाही. आपण जाती धर्मामध्ये अडकून पडलो ना. मी तर कधीच सांगतो काय, मी जातवाला आहे, मी अमुक जातीचा आहे, मी तमुक धर्माचा आहे म्हणून मला मत द्या. मग माझं कर्तृत्व काय? मी काम केलंय का? केलं असेल तर मत द्या, नसेल केलं देऊ नका. मी जर तुमच्या बरोबर राहत असेल, तुमच्या सुख दुःखात, सुखात नाही पण दुःखात जर पहिला राहून येत असेल तर मला मताचा अधिकार आहे, आणि नसेल तर मला बदललाच पाहिजे. जर मी नालायक असेल तर मला मत अजिबात नाही. लक्षात आलं का? हे धंदे मी नाही करत, अमुक समाजाचा, अमुक धर्माचा, अमुक जातीचा, तमुक जातीचा. आणि आपण करा, माझ्या कोणत्याही कार्यकर्त्यांनी असं बोललेलं मला आवडणार नाही. आपण सगळ्यांचे आहेत आणि सगळ्या आमच्या आहेत, आपण सगळ्यांचे आहेत आणि सगळ्या आमच्या आहेत. त्याच्यामुळे सगळ्याच मतांवर माझा काम केला असेल, तुमच्या बरोबर राहिला असेल तर 100% अधिकार आहे. आणि त्या अधिकाराने मी विनंती करतो, अधिकारी जास्तीत जास्त जोरात धावा, घरोघर पोहोचा. 20 तारखेला बूथवर गर्दी न करता आपल्या कार्यकर्त्यांनी घराघरातून मतं पोलिंग स्टेशन पर्यंत आणायचं, हे माझ्याकरता काम करा. 20 तारखेनंतर 5 वर्ष तुमच्या बरोबर राहण्याकरता मी कटिबद्ध आहे. आलेल्या प्रत्येक तुमच्या अडचणीत तुम्हाला साथ देऊन, तुमची मदत घेऊन ती कामं चांगल्या रीतीने करेल एवढं सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
2023च्या विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचारादरम्यान.